और एक दूसरी बात मैं आपको जाते जाते बताना चाहता हूं कि अभी एक बड़ा प्रॉब्लम पश्चिम महाराष्ट्र में और मराठवाड़ा में चालू हुआ है. आणि आपल्या समोर आता एक शेतकरी काका आलेले, त्यांनी त्यांची व्यथा मांडली आणि त्यांनी खूप महत्वाचा मुद्दा मांडला की भाकड जनावरे घेऊन जात आहेत किंवा गायींची तस्करी करतायत म्हणून खूप साऱ्या भाजपाच्या गुंड्यांनी, इकडच्या गौरक्षक गुंड्यांनी लोकांना मारायला सुरुवात केली. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की हा भाजपचा दुटप्पा आहे. जर आपण बघितलं असेल तर भाजप या भारत देशामध्ये सगळ्यात मोठे बीफचे कारखाने कोणाचे? या भारत देशामध्ये सगळ्यात मोठं बीफचं एक्सपोर्ट कोण करतं? तर ते सगळे भाजपचे नेते आणि अजून कोणी नाही. केरळमध्ये आपण बघितलं, केरळमध्ये मल्लापूर म्हणून एक कॉन्स्टिट्युएन्सी आहे, लोकसभेची कॉन्स्टिट्युएन्सी. त्या मल्लापुरम मध्ये ऐंशी टक्के मुसलमान राहतात. तर दोन हजार चोवीसच्या भाजपच्या कॅन्डिडेटनी, उमेदवारांनी मल्लापुरम मध्ये प्रॉमिस केलं की जर भाजप सत्तेत आलं तर आम्ही मल्लापुरमच्या नागरिकांना ए वन क्वालिटीचं बीफ उपलब्ध करून देऊ. हा भाजप भाजपचा जाहीरनामा होता. आपण यांचा दुटप्पेपणा बघा. एका ठिकाणी ते मुसलमानांना मारतात, व्यापाऱ्यांवरती हल्ला करतात, जे ट्रान्सपोर्टचं काम करतात त्या पोरांची हत्या करायचा प्रयत्न करतात, भारत देशामध्ये अख्खं एक मॉब लिंचिंगचं षडयंत्र उभं करतात आणि दुसऱ्या बाजूला बीफ विकून गायीची तस्करी करून सगळ्यात जास्त पैसे कोण कमवतात तर हे भाजपच वाले. पण ह्या भाजपचा पर्दाफाश आपल्या काकांनी खूप सुंदरपणे केलेला आहे. त्यांनी येऊन एक प्रामुख्याने वक्तव्य केलं की बीफ किंवा भाकड जनावर न विकण्याचा जो त्रास होतो तो सगळ्यात जास्त त्रास कोणाला होतो तर तो इकडच्या शेतकऱ्याला होतो. आता आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की ताजं दूध जनावर कोण कत्तलखान्याला विकतं का? कोण ताजं दूध जनावर कधी कत्तलखान्याला विकतं का? आजारी किंवा भाकड जनावरच विकतं. आणि जर एका शेतकऱ्याला एका आजारी किंवा भाकड जनावराची देखभाल परवडत नसेल तर त्या देखभालीचा खर्च इकडे येऊन मोहन भागवत उचलणार आहेत का? आणि म्हणून मी परत आर एस एस वाल्यांना म्हणतो की गौ तस्करीवरती आणि गौ हत्याबंदीवरती हात घाला जर तुम्ही भाकड जनावर सांभाळायच्या किंमतीचे असाल तर. जर तुमच्यामध्ये क्षमता असेल भाकड जनावर सांभाळायची तर बिनधास्त करा, नाहीतर इकडे गोरगरिबांच्या पोटाला हात नका लावू. मी हे सर्वांना सांगतो. आणि त्याचबरोबर इकडे जे मुसलमान बांधव आहेत त्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की खाने पे राजनीति करना, फूड पे पॉलिटिक्स करना, ये हिंदुत्ववादी की पुरानी चाल है, लेकिन हम उसमें फंसने वाले हैं क्या?
कभी नहीं. और इसीलिए मैं आप सभी को पूरे इंफॉर्मेशन के साथ, हंड्रेड परसेंट इंफॉर्मेशन के साथ ये बोलता हूं कि आप सोलापुर का डेटा देख लो, आपको यहां पता चलेगा कि हम सब आपके साथ खड़े हैं, क्योंकि जितना गोश्त ईद पे नहीं बिकता उससे बहुत ज्यादा गोश्त ये भीम जयंती पे बिकता है. ये सोलापुर का इतिहास है. और उसीलिए मैं जाते जाते आप सभी के साथ एक ही चीज कहना चाहता हूं की इकडे काँग्रेसवाले, भाजपवाले समोरून काही म्हणतात, त्यांना काही बोलू देत. आम्ही वंचितवाले आहोत, आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्हाला ह्यांचा घंटा फरक पडत नाही. आमचा स्टेज बघा, आमच्या स्टेजवरती तुम्हाला मुसलमान बांधव दिसतील, मराठा बांधव दिसतील, कुणबी बांधव दिसतील, वंचित बहुजन समाजातला बांधव दिसतील, बौद्ध बांधव दिसतील. आमचा स्टेज बघा, तुम्हाला तिकडे अण्णाभाऊंचा फोटो दिसेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसेल, छत्रपती शाहू महाराजांचा फोटो दिसेल, बाबासाहेबांचा फोटो दिसेल आणि त्याच्या शेजारी हजरत टिपू सुलतानांचा सुद्धा फोटो दिसेल. आणि ही आंबेडकरवादाची ताकद आहे. तुम्हाला जे करायचं ते करा, आम्ही तुमच्या बापाला सुद्धा घाबरत नाही.